नमस्कार मंडळी, आपल्या सामूहिक साधना उपासना वर्गाच्या या आपल्या चौथ्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण या महिन्याच्या म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातल्या सामूहिक उपासनेची माहिती करून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचे उत्सव येतात ते म्हणजे खंडोबाचं नवरात्र, आणि इथूनच सुरुवात होते मार्गशीर्ष महिन्याची. अर्थात ते 6 दिवसाचं असतं म्हणून याला षडरात्र उत्सव असंही म्हटलं जातं आणि हाच दिवस देव दीपावली म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यानंतर येतो तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा दिवस 6व्या दिवशी चंपाषष्ठी. तर यावेळी अजून एक महत्त्वाचा दिवस आला आहे, रविवार 8 डिसेंबर रोजी भानुसप्तमी. हा दिवस सूर्य उपासनेसाठी समजला जातो अत्यंत महत्त्वपूर्णाचा. या विषयाचा व्हिडिओ सुद्धा आपण करणार आहोत आणि या व्हिडिओनंतर तो प्रकाशित केला जाईल, तो अवश्य पाहायला विसरू नका. तसेच खंडोबाच्या या 6 दिवसांच्या नवरात्र उत्सवामध्ये काय करावेत याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्यानिमित्ताने खंडोबाच्या उपासनेचे बरेचसे व्हिडिओ जे आहेत त्यांची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ सुद्धा पहा. तर 11 डिसेंबर बुधवार या दिवशी असणारे गीता जयंती आणि शनिवार 14 डिसेंबर या दिवशी असणारे दत्त जयंती. तर याच महिन्यामध्ये पुन्हा एकदा दुसऱ्यांदा येणार आहे 22 डिसेंबर या दिवशी भानुसप्तमी. सूर्य उपासनाचं अप्रतिम असलेलं वैशिष्ट्य सांगणारा व्हिडिओ प्रकाशित होतो आहे, अवश्य पहा. 30 डिसेंबर रोजी असणारे सोमवती अमावस्या. तसेच हा महिना विशेष ओळखला जातो तो म्हणजे श्रीकृष्णाच्या उपासनेचा, महाविष्णूंच्या उपासनेचा, तर गुरुवारी महालक्ष्मीच्या व्रताचा. म्हणजे या विषयाचे सुद्धा आपण व्हिडिओ केलेले आहेत आणि त्याची सुद्धा लिंक खाली दिलेली आहे. किंबहुना महालक्ष्मी उपासनेचा व्हिडिओ सुद्धा आपण आता प्रकाशित करणार आहोत. यावर्षीचा मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा सोमवार, वार दिनांक आणि 2 डिसेंबर 2024 आणि या महिन्याची समाप्ती असणारे मार्गशीर्ष अमावस्या वार सोमवार 30 डिसेंबर 2024. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा या महिन्यामध्ये समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या लक्ष्मीकारक बीजमंत्राचा जप करायचा आहे. अर्थात या आपल्या सामूहिक उपासनामध्ये दुसरा मंत्राचा जप सुद्धा आपल्याला करायचा आहे, ते म्हणजे श्रीकृष्णाची कृपा संपादन करण्यासाठी, श्रीकृष्णासारखी कर्तव्यनिष्ठा आणि कर्तव्य कठोरता प्राप्त करून घेण्यासाठी श्रीकृष्णाच्या नावाचा जप तोही एक माळ करायचा आहे. म्हणजे दोन्ही मंत्र आपल्याला एका पाठोपाठ एक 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 माळ करायचे आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक ह्या स्तोत्राचे 3 पाठ करायचे आहेत. त्यामुळे हे दोन्ही मंत्र जप केल्यानंतर हा स्तोत्र पाठ करायचा आहे. मंत्र कुठल्याही माळेवर करू शकता, दिवसातून एकदा अवश्य पठण करा किंवा आपल्या वेळेप्रमाणे करा. आपल्या देवघराच्या समोर बसून किंवा घरामध्ये कुठेही बसताय तर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून हे मंत्रपाठ करणं उत्तम राहील. अर्थात एक एक माळ हे दोन्ही मंत्र करायचे अगदी शांतपणे, शांत चित्ताने, शांत लयीमध्ये. तसेच जी खंडोबाची उपासक मंडळी आहेत त्यांनी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर या खंडोबाच्या षडरात्र उत्सवामध्ये चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाच्या दशाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे एक माळ.
ओम नमो मार्तंड भैरवाय. हा मंत्र जप कोणीही स्त्री पुरुष आबाल वृद्ध आपल्या साधना वर्गाशी जी जी मंडळी जोडलेली आहेत किंवा अगदी नव्याने हे व्हिडिओ ऐकतायत व ज्यांना या महिन्यात सामूहिक उपासनेमध्ये सहभागी व्हायचं आहे, या सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी कुठल्याही वेळेमध्ये हे मंत्रपाठ करायचे. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी या महिन्यातील सर्व दिवशी जास्तीत जास्त हे मंत्रपाठ आपण करू शकता, सकाळ, संध्याकाळ, दुपार, रात्री. आता जाणून घेऊया उपासनेमधले ते दोन मंत्र कोणते. तर माता लक्ष्मीचा जो बीजमंत्र असणार आहे तो असणार आहे ओम श्रीम क्लीम. ओम श्रीम क्लीम, तीन अक्षरांचाच हा मंत्र आहे, ओम श्रीम क्लीम. अर्थात मी खाली देणारच आहे. तर श्रीकृष्णाचा मंत्र असणार आहे थोडासा वेगळा, एकच शब्द आपण वाढवतोय, ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय. ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय. परंतु जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या मंत्राचा पाठ नुसता एक मंत्र न करता अगदी ध्यान करून जितका शक्य होईल तितके ह्या दोन मंत्रांचा अवश्य जप सुरू ठेवा. हे सगळे मंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत आणि महालक्ष्मी अष्टक सुद्धा. मंडळी, खंडोबाच्या उपासनेचे मंत्र आणि काही मंत्रपाठाचे महत्त्वाचे व्हिडिओची लिंक सुद्धा आम्ही खाली दिलेली आहे, ते सुद्धा व्हिडिओ पहा. आपण जरीही मंत्र उपासना आपल्या घरात बसून करत असलं तरी सर्वांची ही साधना मंत्र उपासना सामूहिक असल्यामुळे बरेच लोक जोडलेले आहेत, त्यामुळे सामूहिक उपासनेची ऊर्जा आणि बल या साधनेला मिळत आहे. त्यामुळे त्याचा लाभ आपल्या मंडळींना निश्चितपणे मोठ्या प्रमाणात होताना दिसतो आहे. व आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, समाधान, शांती, आरोग्य, सर्व प्रकारची समृद्धी ही नेहमीच राहते आणि ते नेहमीच राहो, हीच माता महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करूया. मंडळी, साधना उपासना यांच्यामुळे आपल्यामधला आतला असलेला आत्मविश्वास वाढायला, आत्मबळ वाढायला, मानसिक शांतता वाढायला अतिशय सुंदर मदत होत असते. तेव्हा मंडळी, अवश्य साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीला अवश्य महत्त्व द्यायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयाचं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल, अर्थात हा सल्ला ऑनलाईन दिला जातो, तर आमच्या अवश्य कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन अर्थातच मगाशी सांगितल्याप्रमाणे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आपल्या घर बसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे 9892156163 हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं हे पहिलं पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता.
तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या एकाग्रता, स्मरणशक्ती, विद्या अभ्यासातल्या प्रगतीसाठी वापरतो ते गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात, आपल्या वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरू श्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा जर आपल्याला मागवायची असेल तर व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता हे सुंदर असं धूपदीप पितळेचं पात्र आम्ही तयार केलं. त्यामध्ये ह्या दोन कॉपरच्या वाट्या बसवलेल्या आहेत तांब्याच्या. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग आणि दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने वास्तूला दाखवत एखादा मंत्रपाठ करत, एका हाताने घंटानाद करत आपल्या वास्तूला हा अग्नी दर्शवणं, यामुळे अतिशय सुंदर अशी सकारात्मक ऊर्जा आपल्या वास्तूमध्ये तयार व्हायला मदत होते. याची सुद्धा लिंक किंवा माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य माहिती घ्या, आपली ऑर्डर बुक करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण मागवू शकता. म्हणजे या व्हिडिओनंतर आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या माता महालक्ष्मीची जी गुरुवारी व्रत म्हणजे स्थापना केली जाते, कलश स्थापना, देवीचा मुखवटा लावून पूजा केली जाते, तर त्या पूजेची माहिती आणि स्थापना कशी असावी अगदी सुटसुटीत असा साधा सोपा भाषेत सांगितलेला हा व्हिडिओ याच्यानंतर आपण प्रकाशित करत आहोत. तर भानुसप्तमी ह्या महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये दोन वेळा म्हणजे 8 आणि 22 या दोन्ही तारखांना भानुसप्तमी आलेली आहे. फार मोठी गोष्ट आहे. आता या भानुसप्तमीला रवीची साधना उपासना कशी करावी आणि काय आहे त्या दिवसाचं वैशिष्ट्य आणि त्या दिवसापासून सुरू केलेली रवीची उपासना अत्यंत फलदायी समजली जाते. त्यामुळे ती सुद्धा उपासना, पूजा, रवीचं महात्म्य सांगणारा तो व्हिडिओ या व्हिडिओनंतर आपला प्रकाशित होतोय. तेव्हा हे दोन्ही व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि अर्थातच जानेवारी महिन्यातले मुहूर्त सांगणारा व्हिडिओ सुद्धा आपण प्रकाशित करत आहोत. म्हणजे हे सगळं सांगण्याचं कारण का, तर आपल्या व्हिडिओवरती जी काही नवीन मंडळी येत असतात त्यांना आपण काय काय प्रकाशित करतो याची माहिती असणं आवश्यक. अर्थात यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या विषयाचं नोटिफिकेशन मिळायला मदत मिळावी म्हणून सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबून ठेवा. तसेच मंडळी, आपण दर महिन्याला जे 12 राशींचे 12 स्वतंत्र व्हिडिओ करत असतो मासिक राशी भविष्याचे इंग्रजी महिन्याप्रमाणे, ते सुद्धा अवश्य पाहायला विसरू नका. त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी त्या त्या महिन्यातले असणारे शुभ आणि अशुभ दिवस याची माहिती दिली जाते. तर त्या त्या महिन्यासाठी कोणती करायची आहे आपल्याला ग्रहांची उपासना किंवा एखाद्या मंत्रशक्तीची उपासना त्याचीही माहिती दिली जाते, कारण त्या महिन्यामध्ये असणारं जे काही अशुभ ग्रहांचं कारकत्व आहे त्याचा प्रभाव नष्ट व्हावा, कमी व्हावा आणि जे शुभ परिणाम मिळण्याचे योग आहेत ते जास्तीत जास्त भरभराटीने आपल्याला मिळावेत, हा त्याच्या मागचा हेतू. तर तेही 12 व्हिडिओ दर महिन्याला आपण प्रकाशित करत असतो, ते अवश्य पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, हा डिसेंबर महिना आहे आणि आता येतो आहे तो म्हणजे नवीन वर्ष 2025. इंग्रजी महिने जानेवारीपासून सुरू होणारं कॅलेंडर वर्ष जे आहे त्याच्यामध्ये हे संपूर्ण वर्ष कसं राहणार आहे त्याचेही व्हिडिओ लवकरच प्रकाशित करत आहोत आपण. 12 राशींसाठी 12 स्वतंत्र व्हिडिओ, 12 महिन्यांचा प्रभाव कसा असणार आहे ज्यालाच आपण म्हणतो वार्षिक फलादेश. मंडळी, त्या व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. पुन्हा एकदा आपल्या साधक मंडळींना विनम्र अभिवादन. आपण ह्या उपासनेशी जोडलेले आहेत, आपले काय काय सुंदर अनुभव येत असतील ते कृपया खाली डिस्क्रिप्शनमध्ये खाली आपण जे कमेंट्स करतो त्याच्यामध्ये द्यायला अवश्य विसरू नका. या महिन्याची उपासना माता लक्ष्मी, खंडोबाराया आणि श्रीकृष्ण महाविष्णूंची उपासना करत असताना रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्र नामावलीचे पाठसुद्धा या महिन्यामध्ये जमेल तसे अवश्य करा आणि साधनेचा आनंद घ्या. कळावी लोभ असावा. धन्यवाद.